राज्यात पावसाचा जोर कमी झाला असला तरी विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज आणि या दोन्ही विभागातील काही जिल्ह्यात हलका ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आलाय. आपण पावसासंदर्भातील सर्वात महत्त्वाची बातमी पाहतोय. बुलढाणा आणि अकोला जिल्ह्यांना सोडून उर्वरित सर्व जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यात अमरावती, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा आणि गोंदिया यांचा समावेश आहे. मराठवाड्यातील नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात देखील पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त बीड आणि हिंगोली जिल्ह्यातही हलका पाऊस पडू शकतो. पावसाच्या वेळी विदर्भ आणि मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह तीव्र वारे वाहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने या भागात ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहण्याचा अंदाज वर्तवलाय. दुसरीकडे कोकण विभागात उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता आहे. रात्री उकाडा जाणवेल. तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आता आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.